हे काय नुसतं एका, एका गावापुरते कार्य करते नाही आहे पण ता वैभी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आत्तापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उभाटामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी ते प्रयत्न करत होते शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे गावाचा तालुक्याचा जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की मान्यतेजी तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा तालुक्याचा तुम्ही विकास करावा हा एकमेव हो त्यांची मा मागणी होती त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभवडी आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढे आता करणार आहोत आणि मला विश्वास आहे एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तो निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळते